हा काळ असा होता जेव्हा दिवसाढवळ्या पोलिसांनी एखाद्याला ठार मारल्याची बातमी हसत होती. पोलीस गुन्हेगाराला पकडायचे, कोर्ट त्याला शिक्षा करायचे, कधी तो जामिनावर सुटायचा, पुन्हा गुन्हा करायचा आणि पोलीस त्याला पुन्हा पकडायचे. गुन्हेगार आणि पोलिसांमध्ये हे चक्र सुरूच होतं. त्यानंतर जानेवारी 1982मध्ये एका दुपारी मुंबईच्या लोकांनी पहिल्यांदा एक शब्द ऐकला, एन्काउंटर. पोलिसांनी एका गुन्हेगाराला दिवसा ढवळ्या मारले होते. मुंबईच्या इतिहासातील ही पहिलीच चकमक होती. ही चकमक 11 जानेवारी 1982 रोजी झाली. नमस्कार, टॉप मराठीमध्ये आपले स्वागत आहे. या बदल्यात मन्या सुर्वे नावाच्या व्यक्तीचा मोठा वाटा होता. मन्याचे खरे नाव मनोहर अर्जुन सुर्वे होते. त्याचा जन्म 1944 साली झाला. महाराष्ट्रातील रत्नागिरीतील एका गावात. 1952मध्ये ते मुंबईत आले आणि एलिफन्स्टन रोडवर असलेल्या चाळीत राहू लागला. मन्या हा अंडरवर्ल्डचा पहिला सुशिक्षित डॉन असल्याचं बोललं जातं. का? त्याने रसायनशास्त्रात पदवी घेतली होती आणि त्यावेळी त्याला 78% गुण होते. पण परिस्थितीने असं वळण घेतलं आणि मनोहर गुन्हेगारीच्या जगात शिरला आणि मन्या सुर्वे बनला. 1969मध्ये त्याच्यावर खुनाचा आरोप होता आणि या गुन्ह्यासाठी त्याला जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात आली असली तरी मन्याने हा खून केला नसल्याचंही बोललं जात आहे आणि तो विनाकारण त्यात अडकला. शिक्षा भोगत असताना मनोहर येरवडा कारागृहात होता. येथे त्याचे उल्हास उर्फ पोट्याभाई नावाच्या गुंडाशी वैर झालं. त्यामुळे तुरुंग प्रशासनाने मन्याची येरवडा येथून रत्नागिरी कारागृहात बदली केली. मन्या यांनी रत्नागिरीत उपोषण केलं. या काळात त्यांचे 20 किलो वजन कमी झालं. त्यामुळे त्याला रुग्णालयात दाखल करावं लागलं. या संधीचा फायदा घेत मन्या तुरुंगातून पळून गेला. जरी त्याने आधीच 9 वर्षाची शिक्षा भोगली होती. मुंबईत परतल्यानंतर मन्याने स्वतःची टोळी तयार केली. या टोळीत त्याचे 2 खास कमांडर होते. पहिला शेख मुनीर धारावीचा आणि विष्णू पाटील डोंबिवलीचा. मार्च 1980मध्ये आणखी एक सदस्य उदय शेट्टी या त्याच्या टोळीत सामील झाला. मन्याच्या टोळीचं नाव पहिल्यांदाच एका चोरीमुळे प्रकाश झोतात आले होते. 5 एप्रिल 1980 रोजी मन्याने अँबॅसेडर कार चोरली आणि त्यात लक्ष्मी ट्रेडिंग कंपनी गाठली. येथून त्याच्याकडून 50,000 रुपये लुटले. याशिवाय शेख मुनीरचा शत्रू शेख अजीज यालाही त्याने ठार मारले. मन्या तुरुंगात पुस्तके वाचत असे. जेम्स हॅडली चेस याच्या पुस्तकातून प्रेरणा घेऊन त्यांनी सरकारी दूध योजनेचे पैसे लुटले. गोवंडीतून 1,25,000 रुपये लुटले आणि त्याच वर्षी कॅनरा बँकेच्या शाखेतून 1,60,000 रुपये लुटले. याशिवाय तो अंमली पदार्थाच्या व्यवसायातही उतरला होता. त्याची टोळी वेगाने वाढत होती.
याच दरम्यान मन्याला दुसरी ऑफर आली. ही ऑफर कलीम लालाच्या पठाण टोळीकडून मिळाली होती. दाऊदच्या तस्करीच्या व्यवसायात प्रवेश झाल्याने करीम लाला नाराज होते. दोन टोळ्यांमध्ये दररोज हाणामारी होऊ लागली. यामुळे एकदा करीम लालाने दाऊदला सार्वजनिकरित्या मारहाण केल्याचे सांगितले. हाजी मस्तानमधील दोन टोळ्यांमध्ये समेट घडवून आणण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. पठाण टोळीला अजूनही दाऊदला धडा शिकवायचा होता. त्यामुळे दाऊदचा भाऊ शब्बीरची हत्या करण्यासाठी त्याने मण्या सुर्वेशी संपर्क साधला. मण्या सुर्वेसह अमीरजादा खान आणि आलमजेब खान यांनी शब्बीर कासकरचा खून केला. मण्याच्या या कृत्यामुळे मुंबई पोलिसांची बदनामी होत होती. या खून प्रकरणामुळे त्याच्यावर अधिक दबाव निर्माण झाला होता. छापा टाकताना पोलिसांनी हळूहळू मण्याच्या टोळीतील सदस्यांना हात घातला. शेख मुनीर यांनी 22 जून 1981 रोजी अटक करण्यात आली. पुढच्या काही दिवसात मण्याचे बाकीचे गुंडही पोलिसांनी पकडले, मात्र मण्याला पोलिसांनी पकडलं नाही. त्याने भिवंडीतील सेफ हाऊसला आपले अड्डे बनवले. 9 नोव्हेंबर 1981 रोजी पोलिसांनी इथेही छापा टाकला. तो मण्याला मिळाला नाही, मात्र काही ग्रेनेड आणि रिव्हॉल्वर जप्त करण्यात आले. मण्याला पकडण्यासाठी 3 जणांची विशेष टीम तयार करण्यात आली होती. हे 3 जण होते इन्स्पेक्टर इसाक बागवान, राजा तांबट आणि सिनियर इन्स्पेक्टर YD Bhide. 11 जानेवारी 1982 रोजी मन्या वडाळ्यातील आंबेडकर कॉलेज जंक्शनवर येणार असल्याची बातमी टीमला मिळाली. त्यानंतर काही मीडिया रिपोर्ट्समध्ये असंही सांगण्यात आलं की पोलिसांनी ही बातमी दाऊदच्या माध्यमातूनच मिळाली होती. दुसरी गोष्ट अशी की मण्या सुर्वेची बातमी पोलिसांना त्याची मैत्रीण विद्याकडून मिळायची. 11 जानेवारी रोजी दुपारी 1:30 वाजता गुन्हे शाखेचे 3 पथक आणि 18 अधिकारी घटनास्थळी पोहोचले. साधारण 20 मिनिटांनी एक टॅक्सी तिथे येते, ज्यातून मण्या उतरतात. काही वेळातच मण्याच्या लक्षात आले की डाळीत काहीतरी काळं आहे. त्याने खिशातून वेबली अँड स्कोट रिव्हॉल्वर काढण्याचा प्रयत्न केला, पण तो रिव्हॉल्वर वापरण्यापूर्वीच इन्स्पेक्टर इसाक बागवान आणि राजा तांबट यांनी त्याच्या छातीवर 5 गोळ्या झाडल्या. एक गोळी त्याच्या खांद्यावर लागली. यानंतर मण्याला रुग्णवाहिकेतून रुग्णालयात नेण्यात आलं. जवळच्या हॉस्पिटलचे अंतर फक्त काही किलोमीटर होते, मात्र रुग्णवाहिका रुग्णालयात पोहोचण्यास अर्धा तास लागला. मण्या सुर्वे याचा वाटेतच मृत्यू झाला. उपचारात झालेल्या दिरंगाईमुळे मण्याला जाणीवपूर्वक वेळेवर रुग्णालयात न नेल्याचा आरोपही पोलिसांवर होत आहे. मण्या सुर्वेच्या मृत्यूचा सर्वात मोठा फायदा दाऊद इब्राहिमला झाला. पठाण टोळीचा खात्मा करून त्याने लवकरच मुंबई अंडरवर्ल्डवर आपले वर्चस्व प्रस्थापित केले. आपल्या भावाच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी त्याने करीम लालाच्या भावालाही मारले. मण्या सुर्वेच्या एन्काउंटरनंतर मुंबईत चकमकीचा महापूर आला होता. पोलिसांच्या श्रेणीत एक प्रतिष्ठित पदवी जोडली गेली आहे, एन्काउंटर स्पेशलिस्ट. 1982 ते 2004 या काळात मुंबई पोलिसांनी अशा 622 कथित गुंडांना चकमकीत ठार केलं. जोपर्यंत मण्या सुर्वेचा संबंध आहे.
2013मध्ये आलेल्या जॉन अब्राहमचा चित्रपट शूटआउट ॲट वडाळा हा बहुधा मण्याच्या कथेशी मिळती जुळती आहे. त्याचवेळी 1990मध्ये आलेल्या अग्निपथ चित्रपटातील अमिताभ बच्चन यांची भूमिका ही मन्या सुर्वे यांच्यापासून प्रेरित असल्याचं म्हटलं जातं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.